मित्रांनो, टाइम्स नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत अकलूजच्या पोलीस ठाण्यामध्ये. तुम्ही मागे पाहू शकता की अकलूजच्या पोलीस स्टेशन परिसरामध्ये अकलूज गावातील नागरिक जनता मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. याच्या मागे नेमकं काय कारण आहे आपण हे जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर आहेत ॲड ॲडव्होकेट रणजित भोसले. नेमकं काय सांगाल, आज तुम्ही अकलूजच्या पी आय साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्याचं कारण काय सांगाल?
सोशल मीडियावरती फेसबुकच्या अकाउंटवरती एक अकाउंट आहे अकलूजचा गावठी चाणक्य. या अकाउंटवरती आमचे नेते आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेब आणि आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी त्या ठिकाणी होत असते आणि त्याच्या माध्यमातून तो जनतेमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं आम्ही सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन पी आय साहेबांना शांततेच्या मार्गाने निवेदन दिलेले आहे आणि जो कोणी हा हरामखोर आहे अकलूजचा गावठी चाणक्य म्हणून पेज चालवणारा त्याला त्याला आव्हान करतो, तू जर खरा राजकीय राजकीय असेल शत्रू तर ओरिजिनल अकाउंट काढून आमच्या नेत्यावरती टीका कर. असा बांडगुळासारखा अकलूजचा गावठी चाणक्य नाव वापर वापर करून त्याच्या पाठीमागं तुझा जो चेहरा दडलेला आहे तो दडलेला चेहरा समोर येऊ दे आणि मग तू टीका कर टीका कर. सुरुवातीच्या काळामध्ये मी एक दहा दोन हजार पंचवीसला त्याच अकलूजचा गावठी चाणक्य याच्यावरती एन सी आर दाखल केला होता. पोलिसांनी त्यामध्ये चौकशी केली होती. त्यानंतर त्याच्या कानावर गेल्यानंतर तो तिथे त्या ठिकाणी थांबला होता, पण पुन्हा एकदा त्याने तो प्रकार चालू केला आणि अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ती टीका करतोय. सुसंस्कृत राजकीय घराणं असलेलं मोहिते पाटील घराणं हे त्यांच्याकडे संयम आहे, पण ती टीका टिप्पणी आम्ही वाचल्यानंतर आम्ही संयम सोडून सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र घेऊन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने स निवेदन दिलेलं आहे. पण आमचा संयम हा सुटू शकतो. त्यामुळं आत्ताच या माध्यमातून तुमच्या माध्यमातून एकच सांगू शकतो, राजकारण करायचं असेल तर संविधानिक आणि स्वच्छ चारित्र्याच्या मार्गाने राजकारण करा. असले डाव प्रतिडाव करून सोशल मीडियावर बदनामीकारक जर करत असेल तर आम्ही इथून पुढं सहन करणार नाही.
अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे साहेबांना आत्ता तुम्ही निवेदन दिलेलं आहे. मग तुम्ही निवेदन दिल्यानंतर साहेबांना तुम साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन केले,
साहेब म्हणाले की तुमच्या निवेदनाचा आम्ही पुरेपूर अभ्यास करतो, वाचन करतो आणि जो कोणी या पाठीमागे आहे त्याला सायबर सेलच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यावरती संविधानिक मार्गाने कायदेशीर गुन्हा दाखल करतो, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुम्ही वकील आहात, काय कारवाई होणं अपेक्षित आहे आणि कारवाई न झाल्यास पुढचं नियोजन काय असणार आहे?
सुरुवातीला आज कारवाई न झाल्यास आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे, इथून पुढच्या मार्ग आज जरी आम्ही संविधानिक मार्गाने आलोय, आमच्या शांततेचा अंत इथून पुढे कोणीही बघू नये. आणि जर या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, इथे असलेला सबंध मोहिते पाटील परिवारावरती प्रेम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी उभा आहे. त्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, जर मोहिते पाटील परिवाराचं बदनामीकारक जर आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह टीका टिप्पणी जर नाही थांबली तर आम्ही रस्त्यावर उतरून जशा तसे उत्तर देऊ.
आपण काय सांगा?
निश्चितपणे आत्ता जे वकील साहेबांनी सांगितलं की मोहिते पाटील परिवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत घराणा आहे. वेळोवेळी दिशाहीन वक्तव्य पोस्ट करणं, त्याचबरोबर अफवा पसरवणं, ज्याच्यातलं त्याला काही नॉलेज नाही, कारखाना म्हणजे काय त्यांना माहिती आहे, पण त्याच्यावरती लिखाण करणं, या मोहिते पाटलांचं एक वैशिष्ट्य आहे घराण्याचं. ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के विकासाचं कारण त्यांच्या मागं दडलेलं आहे. हे असं सगळं असताना वेळोवेळी असं दिशाहीन दिशाभूल करून लोकांच्यात, नागरिकांच्यात एक संभ्रमावस्था, दिशाहीन परिस्थिती निर्माण करायची, गावामध्ये परिसरामध्ये एक वातावरण दूषित करायचं. परंतु याला कोणी आम्ही बोलतापणाला बळी न पडणारे कार्यकर्ता एकत्र आला, निष्ठावंत कार्यकर्ता एकत्र आला आणि या असल्या कारवाईवर निश्चितपणे कारवाई करू असं आत्ता उबाळे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की कायदेशीर मार्गाने आम्ही याची सखोल चौकशी करू आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलं आहे.
तर आत्ता आपण पाहिलं अकलूजचा गावठी चाणक्य म्हणून फेसबुकच्या अकाउंटवर जो अज्ञात माणूस सध्या गैरवर्तन करत आहे त्याच्याबद्दल अकलूजच्या नागरिकांनी अकलूज पोलीस ठाण्याला निवेदन दिलेलं आहे. मग त्या संदर्भात अकलूज पोलीस ठाण्याचे पी I Neeraj Ubale साहेब यांनी त्यांना आश्वासितसुद्धा केलेलं आहे. अशी बातमी आज आपण टाइम्स नाईनच्या माध्यमातून प्रेक्षक प्रेक्षकासमोर पोहोचवलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी Aamir Molkar, Times nine news, Akluj.